आणि आता पावसासंदर्भातल्या बातम्या पाहूयात. मुंबईमध्ये जोरदार पाऊस बरसतोय आणि पावसामुळे रेल्वे तसंच रस्त्यावरची वाहतूक विस्कळीत झाली आहे. पूर्व उपनगरामध्ये पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे सखल भागात पाणी साचलंय. सायन परिसरात काही प्रमाणात पाणी भरलंय, मात्र अद्याप वाहतूक कोंडी काही झालेली नाही. पावसाचा जोर कायम राहिला तर मात्र वाहतूक कोंडी होण्याची शक्यता आहे. पावसाचा मुंबई लोकलवर सुद्धा परिणाम झालेला आहे. मध्य आणि हार्बर रेल्वे दहा ते पंधरा मिनिटं उशिरानं धावते, तर पश्चिम रेल्वे मार्गावर सुद्धा लोकल उशिरानं धावतायत. दुपारी साडे अकरा सकाळी साडे अकराच्या सुमारास मुंबईच्या समुद्रात भरती येणार आहे आणि यावेळी समुद्रात चार पूर्णांक चोवीस मीटर उंचीच्या लाटा उसळतील. तोपर्यंत पावसाचा जोर कायम राहिल्यास मुंबईतील पाण्याचा निचरा होणं कठीण होऊन जाईल. अपडेटसाठी जाऊयात, आमच्या प्रतिनिधी सुस्मिता भदाणे आपल्या सोबत आहेत. सुस्मिता, मुंबईतल्या पावसाची आत्ताची काय ताजी स्थिती? आता सकाळचे अकरा वाजून गेलेले आहेत, भरतीची वेळ काय आहे आणि एकूणच पावसाची स्थिती?
खरं तर आपण सध्या मरीन ड्राईव्ह परिसरात आहोत, ज्या ठिकाणी पर्यटकांची प्रचंड गर्दी आपल्याला पाहायला मिळते. अकरा वाजून चोवीस मिनिटांनी चार पूर्णांक दोन चार मीटर इतकी उंच लाटा या ठिकाणी उठणार आहे. साधारणपणे चार पॉईंट तीन मीटर इतक्या उंच लाटा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे समुद्रकिनारी जर आपण बघितलं तर पर्यटकांची गर्दी पाहायला मिळते, परंतु आवश्यकता असेल तर घराबाहेर पडू नका अशा पद्धतीची सूचना सुद्धा वारंवार प्रशासनाकडून देण्यात आलेली आहे. या ठिकाणी आपण बघतो अनेक पर्यटक आलेले आहेत. पावसाचा जोर हा काही अंशी वाढलेला पाहायला मिळतो आहे आणि हे सर्व पर्यटक पावसाचा आनंद घेतात. उसळलेला समुद्र समोर आहे. आपण समोर जर बघितलं तर मरीन ड्राईव्ह परिसरापर्यंत या कठड्याच्या पुढे पर्यंत ह्या लाटा उसळताना आपल्याला पाहायला मिळतात. अकरा वाजून अठ्ठावीस मिनिटांनी या संपूर्ण हायटाईडला सुरुवात होणार आहे आणि याच हायटाईडच्या काळात जर मोठ्या प्रमाणात पाऊस असेल, पावसाचा जोर वाढला तर अनेक ठिकाणी आपल्याला पाणी साचलेलं पाहायला मिळू शकतं. अगदी पंधरा ते वीस मिनिटं आहेत की ज्यानंतर मुंबईच्या या अरबी समुद्राला आपण बघू तर समुद्र हा उसळलेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. संपूर्ण मरीन ड्राईव्ह असेल, गिरगाव चौपाटी, जुहू चौपाटी, वर्सोवा चौपाटी अशा अनेक ठिकाणी विविध पथकं पालिकेकडनं, पोलिसांकडनं तैनात करण्यात आलेली आहे. त्यामुळे पर्यटकांनी अतिउत्साहीपणा करू नये, समुद्र किनाऱ्यांपासून लांब राहण्याच्या सुद्धा सूचना देण्यात येतात. परंतु वीकेंड असल्यामुळे सुद्धा लोकांची गर्दी आपल्याला पाहायला मिळते आहे आणि त्यामुळे कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याकरता नागरिकांनी सतर्क राहणं गरजेचं आहे. पावसाचा जोर आता वाढायला सुरुवात झालेली आहे, परंतु मुंबईच्या सखल भागांमध्ये पाणी भरलेलं नाही, ही एक जमेची बाजू आहे. रेल्वे वाहतूक सुद्धा दहा ते पंधरा मिनिटं उशिरानं सुरू आहे. मुंबईतील विविध वॉर्ड्समध्ये रेकॉर्ड ब्रेक पावसाची नोंद झाल्याचं सुद्धा आपल्याला पाहायला मिळालंय. श्वेता.
ती तुमच्याकडनं घेत राहूच, अपडेट घेत राहू. धन्यवाद तुर्तास दिलेल्या माहितीसाठी. भिवंडी शहरात सुद्धा सकाळपासून होत असलेल्या मुसळधार पावसामुळे हाल बेहाल झाले आहेत. भिवंडी शहरातल्या अनेक सखल भागात पाणी साचायला सुरुवात झाली आहे. भिवंडी शहरातील भाजी मार्केट तीनबत्ती परिसरात गुडघाभर पाणी साचलंय. भाजी मार्केटमध्ये अचानक आलेल्या या पाण्यामुळे नागरिकांची तारांबळ उडाली. तर दुसरीकडे कल्याण डोंबिवली परिसरात सुद्धा सकाळपासूनच पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. दीड दोन तासांपासून कोसळणाऱ्या पावसामुळे स्टेशन परिसरात पाणी साचलंय. कामावर जाणाऱ्या नागरिकांची आणि रिक्षा चालकांची त्यामुळे तारांबळ उडाली आहे. कल्याण डोंबिवली या भागामध्ये आज सकाळी पावणे दहाच्या दरम्यानची ही दृश्य आहेत. स्टेशन परिसरामध्ये साचलेलं पाणी, त्यामुळे रेल्वेनं प्रवास करणाऱ्या प्रवाशांची आणि त्याचसोबत रिक्षा चालकांची सुद्धा इथे तारांबळ उडते.
बाराशेचा पाईप त्यांच्या कॅम्पसमधलं सगळं पाणी आणून आपल्या स्टेशन परिसरातली जी गटार आहे, जो ज्याची कपॅसिटी सहाशेची आहे, तिथे बाराशेचा पाईप आणून जोडलेला आहे. ॲक्च्युअली त्यांनी त्यांच्या कॅम्पसमधून पाण्या म्हणजे पाईप काढून तो नाल्याला जोडावा असं आम्ही त्यांना कळवलेलं होतं आणि अजून तरी देखील अजून त्यांनी तो पाईप काढलेला नाही आहे आणि त्यामुळे पाण्याचं पूर्णपणे निचरा होत नाही. आम्ही आता त्या ठिकाणी पण पंप लावून आम्ही पाणी काढतोय आणि या ठिकाणी पण आपण बघत असाल तर हे टेन एच पीचे हाय पॉवर म्हणजे हाय कपॅसिटीचे पंप लावून आता आपण पाणी काढतोय त्या ठिकाणी.